नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ यासाठी करतोय की आपण आज 3 पॉईंट बघणार आहेत. लाईक अतिवृष्टीचं जे अनुदान आहे ते कधी येणार आहे, कशा प्रकारे येणार आहे आपल्या खात्यात. दुसरा असा मुद्दा आहे की पीक विमाबद्दल काय अपडेट आहेत नवीन. आणि तिसरा मुद्दा आहे जो अतिवृष्टीचं जे अनुदान आहे मित्रांनो, ते अतिवृष्टीचं अनुदान बँक खात्यातून डेबिट केलं जाऊ शकतं का. सो व्हिडिओ स्टार्ट करतोय आपण. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे जून, जुलै, ऑगस्ट आणि इव्हन सप्टेंबर या 4 महिन्यात आपल्या महाराष्ट्रात भयंकर जास्त पाऊस झालेला आहे. माझ्या गावात सुद्धा मित्रांनो गोदावरीला खूप जास्त पूर येतो, तर आमच्या गावात सुद्धा इव्हन पूर्ण पाणी गावात शिरलं होतं. तर अतिवृष्टी अनुदानाचं प्रोसेस सध्या काय चालू आहे आपण हे थोडंसं बघून घेऊयात. आजच आपले जे संभाजीनगरचे विभागीय आयुक्त आहेत मित्रांनो, त्यांना एक मोठ्या न्यूज चॅनलला रिपोर्टमध्ये सांगितलेलं आहे की बाबा जे अतिवृष्टीचे अनुदान आहे तर त्याचे जो याद्या असतात, म्हणजे जो निधी आहे शासनानं, तुम्हाला माहिती आहे शासनानं तर निधी वितरित केलेला आहे, परभणी झालं, नांदेड झालं या जिल्ह्यांसाठी, सांगली, सातारा. सो हे महाराष्ट्रातल्या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये जिथे जिथे आवश्यक आहे तिथे महाराष्ट्र शासनाने निधी वितरित केलेला आहे. पण हा जो निधी आहे याच्या याद्या बनवणं आता सध्या स्टार्ट झालेल्या आहेत मित्रांनो. आणि ॲक्च्युअलमध्ये आपण जर मागचं 4 वर्षात 5 वर्षात जर पाहिलं तर ॲक्च्युअलमध्ये जेव्हा नुकसान चालू आहे तेव्हा निधी जिल्हा स्तरावर कधीच पोहोचलेला नव्हता. यावेळेस ती तत्परता शासनाने दाखवलेली आणि नांदेडच्या याद्या इव्हन सोमवार रात्रीपासून सुरू पण तयार व्हायला झालेल्या आहेत. सो अतिवृष्टीचं अनुदान हे मित्रांनो या 8 ते 10 दिवसात 100% आपल्याला आपल्या खात्यावर मिळू शकतं. आणि सप्टेंबरमध्ये जे पाऊस झाला आहे, म्हणजे आत्ता जे पंचनामे चालू आहेत त्याची नुकसान भरपाई नंतर मिळू शकते, पण जे आत्तापर्यंत जेवढा निधी वितरित झाला आहे त्याच्या याद्या बनवणं चालू आहेत, परभणीच्या चालू आहेत, नांदेडच्या सुरू इथं, बाकी सगळ्याच जिल्ह्यात चालू आहेत. म्हणजे मी सगळीकडली माहिती घेतलेली आहे. सो जिथे जिथे निधी वितरित झाला आहे तो डायरेक्टली जिल्हा प्रशासनाला भेटलेला आहे आणि आता याद्या बनवणं चालू आहे इथं. सो आपल्याला मी ॲश्युअर्ड सांगू शकतो की 8 दिवसात म्हणजे दसऱ्यापर्यंत आपल्याला किंवा दसऱ्याच्या पुढे मागे थोडंसं आपल्याला हे अनुदान भेटू शकतं. यामध्ये मित्रांनो आपले जे CSC centre येतं किंवा गाव पातळीवर आपल्याला आपल्या याद्या भेटतात, या याद्यामध्ये आपला विशिष्ट क्रमांक असतो आणि KYC करावं लागते. ही KYC केल्यानंतर मित्रांनो आपल्याला अनुदान आपलं 2 दिवसात आपल्या खात्यावर, बँक खात्यावर येतं. सो हे अनुदान मित्रांनो एक 10 दिवसात, 8 ते 10 दिवसात तुमच्या बँक खात्यावर येणार आहे. ज्या ज्या ठिकाणी निधी वितरित झालेला आहे, आपण त्याचा एक व्हिडिओ बनवला आहे की कुठे कुठे निधी वगैरे वितरित झालेला आहे. दुसरा मुद्दा मित्रांनो की हे जे अतिवृष्टीचं अनुदान आहे हे जर आपल्या बँक खात्यामध्ये आलं तर बँक याला, कारण की पीक कर्ज जे घेतलेलं आहे ते पीक कर्ज खात्यात याला ह्या अतिवृष्टी अनुदानाला वळवू शकते का, हा एक सगळ्यात मोठा कन्सर्न आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचे स्पष्ट निर्देश आहेत की बँका अशा कधीही करू शकत नाहीत. म्हणजे बँकांना अधिकारच दिलेले नाही आहेत की अतिवृष्टीचे अनुदान आहेत जे ते कर्ज खात्यात वळवून घेणं. सो असं जर कुठं झालं तर तुम्ही त्याची तक्रार तुमच्या तहसीलदाराकडे आणि जिल्हाधिकाऱ्यापर्यंत सुद्धा तुम्ही याची तक्रार करू शकता. त्यामुळे याचा काही संबंध नाही आहे. आपलं अनुदान जर बँकेने कुठेही वळवलं तर तुम्ही नक्की त्याची तक्रार करा, कारण त्याच्या बँकेला अधिकारच नाही आहे. हा झाला दुसरा मुद्दा मित्रांनो. आणि तिसरी गोष्ट अशी आहे पीक विमा संदर्भात, म्हणजे हे खूप एक महत्त्वाचा अपडेट आहे. अशी तुम्हाला म्हणजे भरपूर मिसमॅचवाली माहिती भेटत असेल की पीक विमा क्लेम करा, असं करा, तसं करा. पण मित्रांनो, यावर्षी जे पीक विम्याचे निकष शासनाने बदललेले, तर या निकषामध्ये अग्रिम पीक विमा जो असतो तो कुठेही भेटणार नाही आहे. आपल्याला पीक विमा हा अंतिम कापणीच्या प्रस्तावावरच आपल्याला पीक विमा भेटणार आहे. म्हणजे मूग आणि उडदाचे जे अंतिम कापणी अहवाल आहेत ते कुठे कुठे झालेले आहेत. आणि सोयाबीनला मित्रांनो जवळजवळ जानेवारी पर्यंत टाईम जाऊ शकतो पीक विमा ची अंतिम कापणी अहवाल यायला. आणि तूर झालं आणि कापसाचं बघायला गेलं तर मार्चपर्यंत सुद्धा याचं जाऊ शकतं. सो पीक विमा कुठल्याही कंडिशनमध्ये कितीही तुम्ही व्हिडिओ बघितले, कुठले काय बघितले, मी कोणाला काही नाव वगैरे ठेवत नाही, पण पीक विमा या कंडिशनला कुठेच भेटणार नाही पीक विमा, कारण त्यांचे निकषच त्यांना चेंज केलेले आहेत. सो आपल्याला पीक विमा हा जेव्हा आपले पिकं काढून होतील जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या वेळेमध्ये कॅल्क्युलेशन झाल्यानंतर तिथून पुढे पीक विमा एखाद्या मंडळात किती नुकसान झालंय याचं कॅल्क्युलेशन होऊन पुढे तिथून पुढे पीक विमा भेटणार. सो सध्या पीक विमा भेटण्याची काही अपडेट नाही इथं. हेच तुम्हाला सांगायचं होतं मित्रांनो. अतिवृष्टीचं अनुदान हे 8 ते 10 दिवसात जिथे जिथे निधी वितरित झाला आहे तिथे तिथे पडणार आहे. दुसरी गोष्ट, बँक ही पीक विमा हे सॉरी अतिवृष्टी अनुदानाची रक्कम ही बँकच्या लोन कर्ज खात्यात वळवू शकत नाही. आणि तिसरी गोष्ट, पीक विमा भेटण्याची सध्या तरी कुठलेही चान्स नाही आहेत. म्हणजे खूप जास्त नुकसान झालं आहे, पण गव्हर्नमेंटनं ते ट्रिगर ऑलरेडीच लागू करायला, त्याला चेंज कोणीही करू शकत नाही आता. सो पीक विमा भेटणार नाही. सो हेच महत्त्वाचे अपडेट द्यायचे होते मित्रांनो. आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. माझा हा हेतू असतो की शेतकऱ्यांपर्यंत एक राईट आणि खरी माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचावी. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमंडळीसोबत ह्या चॅनलची लिंक शेअर करा, ह्या चॅनलला लाईक करा मित्रांनो. सो धन्यवाद, हेच अपडेट द्यायचं होतं. Thank you.